या जन्मावर शतदा प्रेम करावे, अशा ज्या महान कवींनी म्हटलेलं आहे ते मंगेश पाडगावकर यांच्या उभादांडा, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग या गावामध्ये आहोत. आपण पाठीमागे समुद्र बघतोय. याच ठिकाणी येऊन मंगेश पाडगावकरांनी खूप कविता लिहिलेल्या आहेत. अशाच त्यांचं स्मारक जिथे उभारलेलं आहे त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत आणि हे स्मारक आपण बघणार आहोत. एकटा बरा आहे, येथे मी खरा आहे, संगती नको कोणी, कोवळा झरा आहे.